आज 2 सप्टेंबर आणि आज गौरी पूजनाचा तिसरा दिवस आणि गौरी विसर्जनाचा दिवस आहे. आज रात्री 2 सप्टेंबर रोजी आज रात्री 9:50पर्यंत आपला गौरी विसर्जनाचा मुहूर्त आहे. तर गौरीला निरोप द्यायची वेळ आली आहे आणि गौरी उत्सव आपण इतका ताटात जसा साजरा केला तसं तिचं विसर्जनसुद्धा तेवढ्याच याच्याने करायचं असतं, उत्साहाने करायचं असतं. तर गौरीला निरोप देताना काय काय करायला लागतं ते आज आपण बघतोय. आता जशी उत्तर पूजा करतो आपण, कुठल्याही पूजेची उत्तर पूजा करतो, जसं गणपतीच्या आपण विसर्जनच्या वेळेस आपण उत्तर पूजा करणार आहोत, तर गौरीच्या उत्तर पूजेच्या वेळेस काय करायचं आहे, गौरीला हळद कुंकू, नारळ, सुपारी, अगरबत्ती आणि फराळाचे पदार्थ अर्पण करायचे, म्हणजे नैवेद्यात दाखवायचे. 5 सौभाग्यवतींना महिलांना बोलवून त्यांना थाळीचे वाण द्यायचे. देवीची आरती, मंत्र असं म्हणून आपल्याला देवीला काय करायचं आहे, त्या जर मुखवटे पंचधातूंचे असतील तर सोन्या चांदीचे असतील तर त्यांचे दागिने घातलेले ते काढून ठेवायचे विसर्जन करताना. आणि जशी देवी येताना सोन पावलांनी आलेली, आपण जसं कुंकवाचे पावलं काढून आपण जिथे बसवतो तिथपर्यंत आणतो, तसं तिचं विसर्जन करताना सुद्धा बसवलेल्या जागेपासून, बसवलेल्या स्थानापासून घराच्या मुख्य दरवाजापर्यंत देवीची पावलं काढून तिला निरोप द्यायचा आहे. म्हणजे कसं, येताना जशी ती सुखसमृद्धी घेऊन येते तशीच जाताना आपल्याला आशीर्वाद देऊन जाते, असं म्हणून तिचे आपल्याला पावलं काढायचे आणि आरती पण म्हणायची. आणि तुम्हाला मी आता मंत्र सांगणार आहे, तो मंत्र पण म्हणा. जर तुम्हाला येत नसेल तर आपल्या व्हिडिओमध्ये ऐका, म्हणजे लावा आणि तुम्ही म्हणा त्याच्यासोबत माझ्यासोबत.
ॐ यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिव इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनाय च. ॐ यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिव इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनाय च.
हा मंत्र गौरी विसर्जनाच्या वेळेस नक्की म्हणा. चला भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चॅनलवरती ठेवून राहा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला भक्तिपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओज मिळत राहतील. चलो thank you, bye bye, जय गौरी माता.